तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनाचा देवानंद पवार यांचा इशारा कारंजा लाट भारत हा प्रधान देश असून आज मात्र ह्या प्रधान देशातील अन्नदाता शेतकरींवरच उपासमारीची वेळ आली आहे कधी अस्मानी संकट तर कधी सुल्तानी संकट आणि सरकारची शेतकरी विषयीची असलेली अनास्था व सरकारच्या नाकर्तेपणामुळे शेतकरी व शेतमजूर हवालदिल झाला असून प्रत्येक वेळी हातातोंडाशी आलेला घास निसर्ग हिरावून घेत आहे काल सोमवारी कारंजा लाड तालुक्यातील ग्रामवाई शेवती व आजूबाजूच्या अन्य गावात मध्यरात्री वादळवायासह झालेल्या गारपीटामुळे शेतकरींचे अतोनात नुकसान झाले असून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस व वा वाशिम जिल्हा काँग्रेसचे प्रभारी तसेच शेतकरींचे नेते देवानंद पवार यांना ही बातमी कळताच आयोजित केलेली आढावा बैठक रद्द करून तत्काळ शेतकरींच्या बांधावर पोहोचले कारंजा लाड तालुक्यातील वाई व शेवता येथील शेतकरींच्या शेतातील गहू हरभरा कांदा या रब्बी पिकांसह फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे गहू तर पूर्णपणे आडवा झाल्याचे दिसून आला असून आणि विकण्यासाठी तयार झालेला संत्राही गळून पडला आहे या नुकसानीची देवानंद पवार यांनी पाहणी करून सरकारने तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली मागील विधानसभेत सरकारने शेतकरींवर अन्यायन करता सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले होते पण आजही कारंजा लाड तालुक्यातील शेतकरींना योग्य ती मदत मिळाली नाही पण यावेळी अधिकाऱ्यांनी जर चुकीचे व निरंक अहवाल सादर केले आणि मदत नाही मिळाली तर प्रसंगी काँग्रेस पक्ष जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिया आंदोलन करेल असा इशारा देवानंद पवार यांनी दिला आहे यावेळी देवानंद पवार यांनी नुकसानग्रस्त शेतकरींशी चर्चा करून नुकसानीची माहिती घेतली काँग्रेस पक्ष शेतकरींच्या पाठीशी असून शेतकरींनी सुद्धा नावमेद होता टोकाचे कोणतेही पाऊल उचलण्याचे आवाहन केले पीक वेरी देवानंद भा पवार सोबत महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस से सचिव दिलीप भोजराज तालुका अध्यक्ष राज चौधरी शहर अध्यक्ष अमीर खान पठान संदेश जैन जिंतरकर एडवोकेट वैभव ढगे युसुफ भाई जट्टावाले अक्षर बंसोड आसिफ खान शोराब पठान मोहसिन भाई उपस्थित होते प्रतिनिधि जावेद खान न्यूज ट्वेंटी आपकी आवाज कारंजा तालुक्यातील व या गावातील वसंतरावजी राऊत यांच्या शेतीमध्ये आज आम्ही शेतीच्या पाहणीसाठी आलो काल जो अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली त्यामुळे अतोनात नुकसान या भागातील शेतकऱ्यांचं झालेलं आहे हरभरा असेल गहू असेल तुमचं या ठिकाणी कांदा असेल किंवा संत्रा असेल या सर्वच पिकाचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे प्रशासकीय यंत्रणेनं अजूनपर्यंतही कुठलेही सर्वेक्षण केलेले नाही आणि विमा कंपन्यांचा वरून असा तगादा असतो की बहात्तर घंट्याच्या आत तुम्ही सर्व हे ऑनलाईन अपलोड करा शेतकरी जर एवढा प्रगल्भ असता आणि शेतकऱ्याला जरी सर्व सिस्टीम समजली असती तर शे त्यांनी शेती शेत्या हा उद्योगच केला नसता मुळात घाट्याची घाट्याचा व्यवसाय करणारा शेतकरी आज अत्यंत संकटातून जात आहे मागच्याही वेळेला अवकाळी पावसाने थैमान घातलं होतं या भागामध्ये सरकारने फार मोठ्या ताकदीनं आणि छाती ठोकून सांगितलं हिवाळी अधिवेशनामध्ये की शेतकऱ्यांना आम्ही दुष्काळाची आणि अवकाळीची मदत देऊ पण अजूनपर्यंत कुठली मदत आली नाही उलट हा तालुका अवकाळीतून वगळण्यात आला निरंक अहवाल पाठवण्यात आला याही वेळेला यंत्रणा निरंक अहवाल पाठवतील याची भीती आम्हाला आहे आणि म्हणून या ठिकाणच्या जिल्हाधिकारी महोदयांना आमची नम्र सूचना आहे की जर आमचे अहवाल चुकीचे गेले तर आम्ही सर्व शेतकरी घेऊन तुमच्या कार्यालयात धडकू आणि कार्यालयापुढे आम्ही त्या ठिकाणी ठिया आंदोलन करू शेतकरी या ठिकाणी मरणाच्या दारेत आहे आणि तुमची प्रशासकीय यंत्रणा जर चुकीचे अहवाल पाठवत असेल तेही सरकारच्या इशाऱ्यावर तर हे आम्ही कदापि खपून घेणार नाही शेतकऱ्याला सर्वतोपरी मदत झाली पाहिजे आणि जे काही नुकसान आहे त्या नुकसानाची तात्काळ त्यांना मदत आपण दिली पाहिजे जर आपण मदत देत नसाल तर आमचं आंदोलन ठरलेलं आहे शेतकऱ्यांना घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ठे आंदोलन देऊ आणि जर त्या ठिकाणी ऐकत नसेल तर आम्ही या ठिकाणच्या मंत्र्यांना आणि या ठिकाणच्या या भागातील लोकप्रतिनिधींना आम्ही त्या ठिकाणी घेराव घालू सरकारने जागे व्हावं आणि शेतकऱ्यांना मदत करावी